काय रे? हा जेवले मी आताच. हा पोट भरून जेवले. मारायला काय झालंय? आम सांगितलं ना पोट भरून जेवले म्हणून, सारखं सारखं तेच काय विचारता? डोकं दुखायला लागलंय, गोळी देऊ का मग? खाऊन पोट दुखायला लागलंय. कुठं खाल्लं होतं मग असं येडं वाकडं? घरी येऊन खायला काय रोग आला वय? बाहेर खाल्लंय? आता मी खाल्लंय पोटभर, पण तुम्ही कुठं खाल्लंय पोटभर जाऊन? एवढं पोट फुगलंय, दुखायला लागलंय. कुणाच्या टाळ्या वाजवायला कुठं कुणाच्या समारंभात गेलते? हा एवढं खाल्लंय का? काय काय होतं खायला? हा तोंड झोडूस तर खाल्लंय काय? एवढं जेवण होतं तिथं? हा मी पोटभरच जेवले, तुम्ही पण किती पोटभर जेवले. पोट दुखूस तर खाते तोय कुठं? मी आता जेवले पोटभर, मला म्हणले असते तर मी बी आले असते ना खायला. हा, डोकं बी दुखायला लागले वय. बरं मी गोळ्या देते का दवाखान्यात जायचंय? मग काय करू मी आता? मला सांगायचं ना आधीच मी खाणार नाही म्हणून. हा एवढ्या भाकरी करून ठेवलेल्या गेल्या वाया. हा आता काय ते गुरांना घालायला लागन भाकरी. हा हा ना, काय करावं आता, गुरच खातीन ते भाकरी.
सुनबाई,
मी म्हणते हा खायचंच कशाला होतं, पचत नाही एवढं तर, पोट दुखूस तर डोकं दुखूस तर खाते तर.
ए सुनबाई, ए सुनबाई,
हा काय कळाना झालंय.
सुनबाई, ए सुनबाई,
मामाजी इथं मी, इथं
आ
इथं मी, इथं तुमच्या उजव्या हाताला.
हात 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 हात.
Bye bye bye.
कोण आलत? कुत्र आलत काय
फोन फोन बी नाही आला कुणाचा अजून.
इथं? कोण आलत? कुत्र?
मूत्र नाही नाही, कोण कोण नाही, कोण नाही.
मूत्र नाही, कुत्र आलत का?
हा
कुत्र
अहो नाही कोण मुतलं.
मुतलं नाही, कुत्र कुत्र.
काय म्हणतेत काय माहिती बाई, मी शंभर वेळा तेच सांगते, शंभर वेळा मला तेच सांगते.
मला बाकर दे, बाकर, भूक लागली.
मुक आला होता मुक्का, आता तेच म्हणत होता खाऊन खाऊन पोट दुखायला लागलंय.
मुक नाही,
हा
आ
काय झालं तोंडाला?
तोंडाला झालं नाही काय, खायला दे खायला, भूक लागली.
गायला कुठे गेले ते गायला?
मला नाही येत गायला, गायला नाही, खायला दे खायला.
मग अच्छा गायनकड होय, गायांना खायला दिलो.
आता काय डोकं जोडून घेऊ का तुझ्या पुढं सुनबाई? गायला खायला नाही, मला नाही खायला इथं, मला मला दे खायला.
मी मी जेवले, मी जेवले आताच पोटभर जेवले.
तू जेवली ना, तू जेवली पण मला दे ना.
काय
मला भाकर भाकर.
साखर?
साख
साखर नाही घरात.
साखर नाही, भाकर भाकर.
साखर आणायला आले तुमच्या लेकाला. आम्ही पोटभर खायची असते वय साखर.
कुठं गेला लोक? लोक कुठं गेला? लोक कुठं गेला? लोक
आ
लोक कुठं गेला?
लेक नाही मला.
माझं लेकरू कुठं गेलं?
बकरू अहो सकाळी बांधलं होतं दावणीला, पण गेलं सुटून.
बकरू नाही काय आता सुनबाई, लेकरू लेकरू.
अहो ना बकरू बांधलं होतं दावणीला, पण गेलं बघा यांच्या माग पळून. तर काय करावं मी तरी?
काय डोकं हाणून घेऊ का का फोडू डोकं?
आपण तुम्हाला डोक्याला काय झालंय?
काय नाही झालं, भूक लागली भूक.
अमुक तेच म्हणत होता, खाऊन खाऊन पोट दुखलंय. तुम्ही तेच म्हणा. सांगितलंय शंभर वेळा बाहेर जेवायला जाऊ नका. आता एवढ्या मोठ्या भाकरी केल्या, घालू का गायला खायला? आ
गायला नाही मला,
ते म्हातारं काय माहित बाई म्हातारं
मला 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 खायला.
गायला
गायला नाही, खायला खायला.
मग हागायला? अहो एवढं खात जाऊ नका ना.
भूक लागली भूक.
अले कुत्रे भुकत होते ना मागाशी मग. हा तुम्ही अशी सारखी काठी वाजवताय, कुत्रे भीतेत आपल्याकडे यायला, म्हणून भूक तुम्ही आले की ते कुत्रे भुकायला लागते.
आलं का? आलं का कुत्र?
नाही अजून आलं.
नाही हा कुत्र आलं ना ठोक्यासच मारतो त्याला.
हा कुठे गेलते तुम्ही?
मळ्यात गेलतो, मळ्यात
कोण मेला?
मळ्यात गेलतो.
कोण कोण गेलंय?
मेलं नाही कोणी.
मग
मळ्यात गेलतो गावाचं गहू, गहू आहे ना आपलं, गहू गहू मळ्यातला गहू
कोणत्या गावाला? आपल्या गावाला?
येडा मारला येडा.
अय गं, कोण गेलं सांगा की मला. बाबाजी, तुम्ही मला सांगतच नाही.
गेलं नाही, मेलं बी नाही.
आ. आ, कोण गेलं काय माहित बाई आपल्या गावाचं.
कोण नाही गेलं, कोण नाही गेलं. रडू नको,
आमच्या गावाचं कोण मेलं बाबाजी, तुम्ही मला सांगितलं बी नाही. काय करावा?
गप, रडू नको, रडू नको,
आ?
रडू नको.
गाडू नको, आम्ही गेलच नाही तर काय गाडणार रे?
कोणी मेलं बी नाही, कुणाला गाडलं बी नाही.
तर काय करू?
रडू नको, रडू नको.
काहून काय त्याला जाळायचं नाही होय गाडायला?
आता जाळायला गाडायला पुरायला मेलच नाही कोणी.
मला किती येलच नाही तुम्ही म्हणून म्हणते ना, काय करा मामाने सांगायचं मला. आता काय करू मी? कोण होत काय माहिती गावाला मेलेलं.
रडू नको, मेल नाही.
अहो नाही गाडायला जात मी, मी कशाला गाडू?
तू जाऊ नको कुठं, रडू बी नको.
अहो एकटीच आहे की मी, कुठं जावायत मला?
आता काय काय करू, आता कुणाला सांगू?
लेकरू कुणाचं लेकरू?
माझ माझ लेकरू कुठे?
आ
माझ लेकरू कुठे? लेकरू
बकरू?
बकरू नाही, बाळ बाळ माझ बाळ बाळ.
गाळ आपलं पाणी लय चांगलंय, गाळ बीळ नाही त्याच्यात.
माझा सुदामा कुठे? सुदामा,
आ
माझा सुदामा.
दमा? तुम्हाला गावपासून दमा झालाय.
दामा दामा नाही,
हळू बोला जरा, ऐका येत आहे मला.
सुदामा कुठे आहे? सुदामा.
म्हणूनच म्हणते हळू बोला, दम लागन.
तुझा नवरा कुठे आहे? नवरा.
भावरा मी खेळते वय भावरा, मला नाही येत भावरा खेळायला.
अगं बावरा खेळायला नाही सांगितलं, तुझा नवरा कुठे?
भावरा आता मामाजी मी लहान आहे भावरा खेळायला. सांगा बरं सारखा भावरा भावरा म्हण. तुम्हाला पाहिजे का भावरा?
अगं बावरा नाही बाई, नवरा विचारतोय, नवरा.
मामाजीला शंभर वेळा एक बोल.
पती कुठे गेला तुझा? पती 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 तुझा
काय
पती पती कुठे आहे तुझा?
फटी? कसली फटी? दरवाजाला फाटी होते तर सुताराला बोलून घेतलंय नीट काम करून.
सुतार नाही, सुतार नाही, अग
भया काय मामाजी म्हणालेत काय माहिती.
काय आता?
मामाजी मी जाते घरात, घरात जाते मी.
हा हा
काय म्हणताय मला कळाना झालंय तुमचं. हा
अरे शिरपा कुठे गेला म्हणजे शिरपा?
Bye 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 bye. शी आणि पादायला आले बाई, म्हणूनच वास येत होता मग धरणं. काय मामाजी तुम्ही पाहता आणि शी करता काय?
पाद पादलो नाही, शिरपा कुठे गेला शिरपा? आता काय करा? अग मी कुठं पाहतोय? मला कधी पादायला येतंय? आयुष्यात कधीच पाहतलो नाही. अरे राम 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 राम, काय बाबा पांडुरंगा, हे आंधळ्याची आणि बाहेरची गाठ पडली, अवघड झालंय. कधी मला भाकर मिळायची? कुठे गेला काय नु सुदामा बी, ते बी ना. हाड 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 हाड.
हो हो बाबा, मी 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 सुदामा.
आ, कोण आहे? हा आला होय.
हा,
आ, ये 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 ये.
काय करतात?
कार कुत्र्याने लय त्रास दिलाय, कुत्री सारखी घुसात्यात घरात.
हाणायचे काठीनी?
अरे हानितोय ना आता. हे लागलं का रे बाळ तुला?
नाही नाही नाही, हा.
नाही ना. आ, काय ते कुत्र्याने येड्याने केले आम्हाला, ते जेवायला द्याय ना.
दे ना वय.
आ मी म्हणतोय मला भूक लागली, जेवायला देतो, ती जेवायला दे ना, तिला ऐकायला आहे ना.
हा,
तू तरी सांग.
बर, मी तिला घेऊन येतो.
हा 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 घेऊन ये.
तिला हाका मारायला समजत नाही.
हा आता तरी भाकर मिळन मला, खाईन तरी पोटभर. हा भूक लागली कवाच्याने.
काय मला बाहेर कायला वडून न्यायला लागले? हा
अरे ते आम्हाला भाकर का नाही दिली? आम्हाला जेवायला का नाही दिलं?
हा मग तेच सांगायचं होतं तुम्हाला. कुठं जेवण आले काय माहिती, लय पोट दुखाले मग त्यांना म्हणतायत पोट दुखतंय, खाऊन खाऊन पोट दुखतंय, डोकं दुखतंय.
मला बा मला भाकर दे भाकर.
अरे भूक लागली त्यांना, भूक.
मुक्या वय गेला इकडेच आताच आला होता, ते बी कुठं खाऊन आला, ते बी म्हणतोय माझं पोट दुखतंय खाऊ खाऊ.
अरे जेवायची जेवायची
जायची कुठं जायची?
जेवायला.
अरे मग मला सांगायचं ना, मी कायला एवढा स्वयंपाक करून ठेवला असता जेवायला जायचं तर. हे तुमचं असं असतं, हे कुठं खाऊन आले, ते मुक कुठं खाऊन आले आणि तुम्ही बी खाऊन आले, ते भाकरी काय खायला घालू?
अरे तुझ्या पुढं हान हानू हानू देऊ का तुझ्या पुढं?
हा
अरे भुका लागल्या ना आम्हाला.
मुका कुठे गेलाय काय माहिती, येईन आता, येईन कामाला गेला असं.
अगं बाई सुनबाई, मुका नाही.
ओ हे नामदेवराव इथेच का?
हाड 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 हाड
हो
अरे हे कोण आहे म्हातारं?
हाड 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 कुत्र हाड.
अहो आबा देव अहो,
हट.
आम्ही ग्रामपंचायतचाच कर्मचारी आहे मी.
हा साहेब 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 आहे.
हे शिपाई हे शिपाई. हा
घाण पंचायती करता
ए ए पाणी आण, पाणी आण, पाणी आण.
अहो ग्रामपंचायतचा शिपाई आहे मी.
गाणी घाण पंचायती आणि ह्यांना गाणी म्हणू काय मी? हा
गाणी नाही, पाणी दे पियाला त्यांना, पाणी.
मी नसते गाणी बिणी म्हणत बाई.
हे बघा तुमच्याकडे घरपट्टी थकलेली मागच्या वर्षीचे अडीचशे आणि आताची यंदाचे अडीचशे असे पाचशे रुपये द्या तुम्ही.
हा हा
बघितलं का?
घरपट्टी आपली घरपट्टी.
अहो चहापत्ती म्हणजे चहापत्ती.
घराची.
यांना सांगितलं होतं दुकानातून चहापत्ती घेऊन या, पण हे माणूस ऐकन तवा ना.
ही कोण बाई? अरे चहा पत्ती नाही, घरपट्टी घरपट्टी.
ए
अहो घरातच पत्ती नाही म्हणते ना
ए
बोला बोला.
मग.
अरे सुनबाई म्हणते चहा करायचा, चहा पत्ती आणली का?
आम्हा दुकान बंद होत.
अरे तुझं कसं नेहमी दुकान बंद राहत, अरे तिने कुठून चहा करायचा?
काय माणसं आहे ते?
अहो मारवाडी बाथरूम मध्ये बसला होता.
अरे ती चहा पत्ती तर राहू दे, मला नको चहा तुमचं, मला पाणी घे. काय मी बी पार येड्याने.
बसा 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 बसा, सगळं होईन, चहा होईन, पाणी होईन, घरपट्टी मिळेल.
अहो मला घरपट्टी द्या माझी पाचशे रुपये. बर बर बसतो बसतो.
तुम्हाला नाही बसायला सांगितलं का? कोणाला बसायला सांगितलंय? बसले का?
हा
हा हा.
हा हा काय करा, यांना घरपट्टी द्या.
अहो मामाजी घरात पत्ती नाहीये, कुठून देऊ बरं मी?
ए कारण आणली पत्ती.
अहो मारवाडी घरी नव्हता.
अरे काय येड्यांची खाणे. अरे ते चहा नको ना मला, मला पैसे द्या ना तुम्ही.
अरे यांना
अहो आमची तर पद्धत आहे आलेल्या पाहुण्याला चहा द्यायचा.
किती पैसे आहेत?
पाचशे पाचशे.
पाचशे रुपये दे सुनबाई, पाचशे.
पाचशे रुपये.
सुनबाई
अहो घरात एक बी पोरग नाही, पाच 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 पोरं म्हणते, एक बी नाही घरामध्ये.
अरे ही काय बाया येडी आहे का काय? मी
अरे पाचशे रुपये.
अरे पाचशे रुपये पाचशे.
अरे पण तिला सांगू तर तू दे ना.
चावी तिच्याकडे आहे ना.
नावी नावी नाही आमच्या घरी, नावी गावात आहे दुकानात.
सुनबाई नावी नाही
डोक्याला
हा
का?
कले
कपाटाची चावी उघडून पैसे दे त्यांना पाचशे रुपये.
अहो नाही नाही ना आला आता, गेल्या महिन्यातच तुमची कटिंग करून गेला नाही का? आता कुठून आणू त्याला? ते येत नसतंय सारखा सारखा.
हिला काय काय कस काय
अरे
अहो साहेब लय अवघड खेळ आहे मला.
याच काय बोल.
ही आंधळ आणि ही बाहेर आहे.
अरे सुनबाईला सांग जरा समजून.
आला
मी काय करू मग आता? मला माझी पहिली पट्टी द्या बरं मला,
मरू?
आबा
म्हणजे जायला मोकळा मग मी.
अहो कशाला मा मरता कशाला?
आबा आबा हाड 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 हाट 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 हाड हाड.
ही ही कोण आहे?
आमचं चुलतय.
अरे दादा आहे का?
तुमचं
दादा आहे, दादा दादा दादा.
ए हे काय करतय मागून मला?
अरे
तिकडे जा तिकडे जा.
दादा दादा आहे.
ए मला मला पहिले पैसे द्या, मला मला जाऊन द्या भाऊ,
ए
अरे पैसे दे त्यांना.
मला मी मी येडा होईल तुमच्यात राहील.
कोण गवशे?
बसा बसा बसा
कोणते गवशे आणले?
काय मला
कोणते गवशे?
बसा तो.
पैसे द्या, पैसे मला जाऊन द्या.
मला लगीन करायचंय,
तुमचं कोण गवशे?
आय
मला लगीन करायचंय, मला लगीन करायचंय. हा, ह्योच नवरा करायचं ह्योच.
ही ही बाया कोण आहे? अरे हे तर गडी गडी दिसतोय.
ए ए
अयो, मा- माझं पैसे द्या माझं मला
ए अरे माझ्या अंगावर कुत ए ए
नामदेवराव, माझे पैसे द्या मला मला पट्टी द्या मला मला जाऊ द्या लवकर अहो.
अरे
ही कोण आहे गडी आहे, साडी नेसली ही.
माडी नाही आमच्याकडं,
अरे गडी
आ?
माडी नाही,
अ, माडी नाही, साडी नेसून ही कोण आहे म्हणते लगीन काय
आ पोरगी माझी पोरगी
पोरगी का पोरग आहे ही?
माझी पोरगी ए आली का?
तिची बुद्धी दिसते.
ए ए येडी बाय
मला नको तुमचं पैसे नको मला मला नको पैसे तुमचं, मला जाऊ द्या. आयो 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 ओ, मला नको पैसे तुमचं काय, मला जाऊ द्या, मला जाऊ द्या.
ए येडे ए
साहेब पैसे घेऊन जा पैसे.
ए शांता शांता ए शांता
नको नको नको, मला पैसे नको, मला नको पैसे, मला जाऊ द्या आधी बाबा.
चहापत्ती.
मला नको पैसे नको, मला नको तुमची
शांता ए शांता
अहो, चहा पिऊन जा ना, चहा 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 चहा.
पट्टी, मला नको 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 चहा नको मला. आ! आ! अयो, नको. ओ, मला नको, मला
ए अरे काय
अ, साहेब पैसे.
नको पैसे, मी जातो मी जातो.
चाललंय? अरे ए अरे हाड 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 ओ
खाली खाली बसा तुम्ही, तुम्ही खाली बसा, कुत्रा गेला. अरे काय तुम्हाला येड्याची नगरी रे साहेब, पैसे द्यायला ती सुद्धा देऊन द्यायला तुम्ही.
काय हे? काय असलं हे?
ए ए साहेब बसा, साहेब बसा, साहेब बसा.
काय म्हणायला लागलेत? हा, साहेब आले म्हणून नाचायलेत का?
तुम्ही
अहो साहेब गेलं, हे आपले साहेब हे त्या घरचे.
दिले का पैसे साहेबाला?
कशाचा साहेब पळून गेला.
सुनबाई पैसे दिले का?
माडी मागत होते माडी, आणि आपल्याकडे माडी आहे का? हा
अरे माडी नाही, त्यांना घरपट्टी लागत होती.
हा, आपण घरात पत्तीच नाही तर कुठून देऊ त्यांना घरातली पत्ती?
आता तुला हजार वेळा सांगितलं ना रे पत्ती आण म्हणून.
गेलं
अरे काय हो येड्याचा बाजार, एक बहिर एक आंधळा एक मुक,
आ
गेलं
याला
आ
साहेब गेला, माझं लगीन राहिलं.
सांभाळून मीच येडा होईन. चला हो घरात, हो घरात.
ए ए ए ए शांता शांता पोरी, ए पोरी माझ ये येडबाळ येडबाळ आलं, येडबाळ.
साहेब गेलं, माझं लगीन राहिलं. आ, आ, आ.
अरे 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 दादा दादा येड आलं रे आपला. अरे ये दोन्ही येडे.
साहेबाला साहेबाला घेऊन या, लगीन करायचं, लगीन करायचंय.
अरे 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 माझे माझे येडी पोर आली रे, ए येडे रे, ए ए ए ए अरे कुठे आहेस रे? ए
लगीन लगीन करायचं, लगीन करायचं,
आठ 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 आठ.
लगीन करायचं, लगीन करायचं, लगीन करायचं.
ए ए ए ए ए अरे कुठे गेले, कुठे गेले? ए ए आहे ए मुख्या, ए बस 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 बस, ए बस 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 बस. ए, ए क- कुठे गेले रे तायडी दादा, कुठे गेले रे?
हा ये
या आ, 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 आ.
ये अरे साहेब पळाून गेलं, मला लगीन करायचं होत. साहेब पळालं, साहेब पळालं.